नमस्कार. आपल्या कवितेचे नाव आहे Tujhya Navacha Sapan. तुझ्या नावाचं सपान. चांदण्या राती सपान पडलं तुझ्या नावाचं. चांदण्या राती सपान पडलं तुझ्या नावाचं. दिलात कोरलं तुझं नाव, धडकन भरली चटकन उठले. दिलात कोरलंय तुझं नाव, धडकन भरली चटकन उठले. पळत सुटले तुझ्या मागोमाग, पळत सुटले तुझ्या मागोमाग. आठवण होता तुझी जीव बावरा झाला. आठवण होता तुझी जीव बावरा झाला. वाट पाहून थकले नयन वाटेकडे लागले. वाट पाहून नयन थकले, जीव वाटेकडे लागला. तुझ्या प्रेमापायी, तुझ्या प्रेमापायी. सांगा ना एकदा कुठे भेटशील मजला. सांगा ना एकदा तरी कुठे भेटशील मजला. नको रुसवू फुगवू माझ्या भोळ्या भाबड्या मनाला. नको रुसवू फुगवू माझ्या भोळ्या भाबड्या मनाला. जीव लागला वाटेपायी. थांब थांब राजा असं किती दिस चालायचं. थांब थांब राजा असं किती दिस चालायचं. तुझ्या भेटेपायी मन वेडपीस झालं. तुझ्या भेटीपायी मन वेडपीस झालं. सांगा ना राजा कधी भेटशील मजला. सांगा ना राजा कधी भेटशील मजला.